तिसरी वाट बघता ती बघा. आता तेवढी दोर पकडलंय. बाबल्याक दोन गावले, माका दोन गावले झाले. <laughs> नानांका एक. <laughs> ये बात,
मोठीच.
वा वा वा, ह्यो मस्त वा, खतरनाक खतरनाक. ह्याचो एक फोटो काढ रे बाबा. हां, असं पकड टाईट.
पिटन गुळगुळीत झाले. पिशवी उघड, पिशवी उघड आधी.
चला, नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आज कुठे आलो आम्ही ते. तर आज आलो आम्ही आलो आहोत मासे पकडायला, ते पण बॉटलमधून मासे पकडायला. आणि आलो आहोत आम्ही मिठबावच्या पुलाजवळ. आणि ह्या वर्षीचे यंदाचे हे पहिल्याच वेळी आलो आहोत, कारण की माशांमध्ये आमचं लक नाही आहे आणि जेव्हा जेव्हा कॅमेरा काढतो तेव्हा तसं मिळतच नाही. त्यामुळे घरातून निघाल्यापासून कॅमेरा चालूच केलेला नाही आहे. घरातून निघाल्यावर पहिला आम्ही पेटपूजा केली, मस्तपैकी वडापाव बिडापाव खाल्ले आणि आता मस्त वडापाव खाऊन, कारण इथे आल्यावर म्हटलं की दोन तास तरी मिनिमम जातात. आता एक तास गेला आम्हाला, अजून किती वेळ लागतो ते बघूया. आताशी जस्ट सुरुवात झाली आहे. एक एक की दोन मासे नानांना मिळालेले आहेत आणि त्यानंतर आता मी कॅमेरा चालू करतो आहे. तर आता बघूया किती मासे सापडत आहेत ते. थंबनेलमध्ये म्हणून मी तुम्हाला आधीच दाखवले मासे यंदा सापडलेत, पण ते फारसे नाही आहेत. बघू आता. आणि आता पावसाची पावसाने पण हजेरी लावली आहे. काय रे, पाऊस जोरातच दिलो. चला, अशा प्रकारे नानांना एवढ्या वेळ प्रयत्न केल्यानंतर एकाच वेळी दोन दोन गुंजल्या मिळालेल्या आहेत. क्या बात आहे, एकच नंबर. चला, डॅन डॅन, तीन झाले. यो अजून की तुका एकच की दोन झाले?
फॉर्च्यूनचो ए फॉर्च्यूनचो यो कमा या आधी.
फॉर्च्यून पिठाचो कमाल. बाबल्यान मगातपासून चार पकडल्यान, आता ही पाचवी पकडणार, आता ती पकडणार ते.
थांब वाईट थांब. मेळ येत नाही अरे, सगळी या झाली आहे.
नाना आता फुल जोशमध्ये हा. तीन झाले आहेत नानांचे. आता काय नाना ऐकत नाही आहेत.
दीक्षिता जात आमका दणकोव नाही मारी.
क्या बात है.
जागात तिने भारी पकडलेली तकडची. नाही काय
अशा प्रकारे बाबूला पण एक मासा मिळालेला आहे.
सपाटी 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 बघलंय दोन चार वेळा माका कळ.
गावली बाबा, एक तासाच्या प्रयत्नान का होईना बाबल्याक पण एक गावली. <laughs>
हॅलो.
जैसो अजून एकावरच समाधानी आहे.
हा, चालेल चालेल.
धोंड पण टाकलंस की
चल.
काय? फोन इलो कितीचे गावले, कितीचे गावले म्हणून फोन इलो की.
हा, नाही नाही, ते वायू तू दाखलो पाठवलेले ना.
हम्म हम्म.
कुठं मी
माका पण आता गावातशी वाटता.
हम्म.
हम्म. <laughs> ये बात गिरटे घालीत होती एवढा तुका ऐसून दिसला काय हे?
<laughs> हा दोरियर कळता.
का हो, लवकर काढलास एकदम, दगडच गेलो.
दगड गेलो.
जयसो काय काय कळत नाही जयशाचा. काय जयशा,
नाकारी आणले ना नाकारी. जयशाचा पाच रुपयाचा पीठ आमच्यासारखे नाही.
आमचं ब्रँडेड आहे फॉर्च्यून. मासो असं साध्या पिठाक येतच नाही बघा.
खरा त्या फॉर्च्यून
साधा पीठ पण आणलेला पण त्याका इलो नाही मासो.
फॉर्च्यूनच्या पिठा गावतो खरा.
काय काय काय
फॉर्च्यूनच्या पिठा गावतो खरा.
हम्म. फॅार्चून आटे का कमाल, नानाक मिळाली गुंजली धमाल.
छाप्पनचा झाला आणि दोन तीन गावले की वडे पाव झाला.
हां
जयगावचा ताळमेळ कसा बघ, वडापाव दोन दोन खाली आहेत करे. त्या घेऊ काय होतं वडापाव खाऊन गेले.
हम्म, बरोबर, म्हणून तर घेतलंय ना. मासे किती गावतात ते बघूया आता. चार झाले. किती? चार नाही, चार ना.
तर झाले.
पहिल्या बाटलीत जरा डुसकी मारून गेली म्हणून काढलं.
माझ्या बाटलीत ढुसकी नाही फुसकी नाही, कायच नाही करत
आता हिव गेलेली कळाली ना, वडलंय मुद्दाम.
आता. मी पण आता वाटतंय. हो क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बाबल्याक दुसरी मी गावली, सही आहे.
दुसरी गावी
माका पण आता दोन गावलेत, आता गावात ती तिसरी. <laughs> तिसरी वाट बघता ती बघा. आता तेवढी दोर पकडलंय. बाबल्याक दोन गावले, माका दोन गावले झाले.
ना ना काही
नानांका एक. <laughs> नाना काय
पुन्हा काही काय
डुसकी देता की नाही? हम्म, आता कॉन्फिडन्स वाढलो, आता कॉन्फिडन्स वाढलेलो अशा प्रकारे.
ते पाच जणांची
<laughs>
बाटलीत टाकलेलं आहे तशी.
माका आता दुकान बंद करूचं लागत असं वाटतं.
गाव होई पटकन ये.
एस टी चालली या.
गावली रे, गावली गावली.
गावली
काय ना
चा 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 गावली गावली केलाच म्हणून आपलं मी पटाकन चालू केलं.
काय रे पीठ बाहेर लय घालतात रे.
जैसा काय म्हणतं
पहिला काढून तर सोडून दी, सगळी गावतली.
हा तास काउंटर लाव नाही तर घरी एक येते बघ सपासप. हे ह्यो मोठो हा
हम्म.
असो हातात पकडा शेक शेपटी
जाईत तो ककडे
नाही येतो तो बाहेर टाका ना, पाणी खाली घ्यावा,
जरा. हा फोटो येत जरा. हा
बाहेर टाका ना.
बाहेर जाऊक नका.
डबल गावलो तर एक मासो माका द्यावा
हां असं पकडा.
बारको
हा हय बघा क्या बात आहे.
वर धरा.
पिशवी
सोडा. ये बात
मोठीचा एकच.
वा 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 ह्यो मस्त वा, खतरनाक खतरनाक. ह्याचो एक फोटो काढ रे बाबा. हां असं पकड टाईट.
हातान पिटन बुळबुळीत झाले. एक दोरी येत अडाक.
हं दाखव दाखव. असं असं the cross कर. हां चला.
पिशी उघड, पिशी उघड आधी. काय जात परत बाटलीत काय
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ही मस्त, ही सगळ्यात मोठी होती.
पुष्पाचे व्हिडिओ जास्त लय असत तुमचे असत शेवट.
हम्म, मग
हा
म्हणजे गावली.
पुष्पक बरोबर ओळखल्यानी.
आपण दाखवीत नाहीत ओळख.
हम्म.
हा ते दाखवणार नाही.
वळखतात दादा दाखवणार का?
हो ते ओळख दाखवणार नाही कारण मासे द्यायचे लागतले.
अरे वरती बघ,
टाकले
टाकले आता जरा गोंधळ होतो.
म्हणून ते एवढे इले. किती आहेत बघ बापा.
येतले सगळे आता.
ती घार आहेत खतरनाक.
अरे एक एक घार केवढी या.
हम्म कॅमेऱ्यात दिसतंय की नाही माहीत नाही, पण बऱ्याच म्हणजे बऱ्याच घारी आहेत.
कावळ्यांका नाही गाव, कावळे घारींचा पळपळ होतो.
तू छत्री तरी कसलं
<laughs> डायलॉग मारला ना शेवटी.
माझ्या आता एक गावला तेव्हापासून काय नाही, मी कंटाळलो. मी असं माझ्या म्हणून थांबलो.
आज मजाच झाली आहे त्याची.
त्या दिवशी काय गावलं मग मग परवा इथलं
हा परवा नाही, कल
काल परवा.
शेवटी नारायणी गुटाळलेली
हो झाला पॅकअप. अरे काय चे
मुक्याची आरड मरणाची असता, हातात काय नाही. दोन गावले खळे पडले तिथे.
बाबू तू सपव रे, पीठ सपव तू.
सपवते आता वक्तले बाटलेच वक्तय
हा तू पॅकअप नको करू. नानांनी हार मानलेली आहे अशा प्रकारे.
नाही, मी आपली बरोबर चार पकडले.
म्हणजे आता पाऊस थांबणार नाही वाटतं भरपूर काही
मी तो अंदाजच पावसाचा केले थंडी मराठी पाळी आहे.
हा
पाचशे रुपये माशी आहे.
किती?
पाचशे रुपये पाचशे
सातशे पाचशे
सात नऊ.
नको अजून जिवंत.
हो. ए छत्री लायला भुतून जा मागाच्या बाटल्यासारखे. नाही घावणार नाही पेट्रोल.
नाही नाही गावात काय.
हा अरे त्या माशांचा टाकला म्हणून पुरा आला काम.
<laughs>
पकडलं म्हणजे त्या टाकल्यान जरा.
हा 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 माझ्या
हो पान वाया काय?
हव्या.
चल वड.
नाही नाही थांबा, गावता काहीतरी.
ती वेगळी आहे.
रिगली शेवट एक कर रे मग म्हणजे कसं.
माझ्या बरोबर.
तर मित्रांनो अशा प्रकारे बाबल्यान पण पॅकअप केलेल्या, नानांचा मगाशीच पॅकअप झालेला. त्यामुळे आता किती आम्हाला सहा किती गावले, सात गावलेले आहेत.
सात.
कधी नाही ते तेवढे तरी गावले. तुम्ही म्हण म्हणत असाल लोकांच्या व्हिडिओज मरणाचे गावतात, आमच्याच व्हिडिओज काय ते मासे गावत नाही, पण असं हा बरोबर तुमचं म्हणणं पण बरोबरच हा.
होय होय.
थोडे ना का होईना गावले.
हा पण यंदा एक दोन नाही पण तब्बल सात मासे गावलेले आहेत.
इथे मासे
संध्याकाळची सोय झालेली आहे.
पीठ पीठ चा सगळे टाक.
मासे पकडायला आलो.
कामता हा
हा ये ना.
अशा प्रकारे हे बघा सात आठ गावले आमका मस्त.
मासे पकडायला आलोय सांगतात कोणाक तरी.
विनू, मी आणि बाबू तिघे जण आलो आम्ही हिंगण्याला.
चला
हा हा
मरणाचे मासे गावले सांगा.
चला
हा
हा
भिजाक झाला मरणाचा. जयसो खूप कब्जा घातले.
कब्जा
हा हा चालेल चालेल. हिंदळ्याला हिंदळ्याला हिंदळे.
या इंद्रा लागता, माका वाटलं मीठ लागता.
हा चल.
जय चालला घरी. तो बघ कोलो कोले ते बघ ते बघ.
हे ते बघ कोले कोले ते बघ,
हॅलो हॅलो.
बरीच कोले आहेत होय. आता बघू लांब होतं ना. चला तर मित्रांनो इथेच थांबूया. वाजले आहेत आता दुपारचे अडीच, दोन दोन वाजलेले आहेत आणि मासे पण आमका मरणाचेच गावलेले आहेत.
दो दोन
<laughs> त्यामुळे ह्यो व्हिडिओ आहेत.
मागच्या वेळी सहा गावले, आता एक वाढून सात गावले.
हा एक एक सात गावलेले आहेत, पण हे दोन मोठे गावलेले आहेत त्याच्यातल्या त्यात.
सात गावले.
तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया अशाच गमतीदार व्हिडिओत, मजेशीर व्हिडिओत.
संध्याकाळी लाईव्ह मध्ये तिकला खाऊ घेऊ सांग.
तोपर्यंत बाय बाय. लाईव्ह व्हिडिओ झालेलो असतात त्याचा ऐका नको, लाईव्ह आधीच आधीच गेलेलो असतात.
हा हेच दाखवूया लाईव्ह मध्ये तिकला खाऊ.
हा हा लाईव्ह करूया, लाईव्ह बघा काय येतात तो गेलेलो असतात. चला रे हा.
Bye bye. Bye.